नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय कारले फ्राय. एकदम छान असे कारले फ्राय बनवतोय. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. कारले फ्राय बनवण्यासाठी सर्वात आधी इथं मी कारले घेतले. कारले आपल्याला कट करून घ्यायचे. तर आपण उभे कट करून घेणार आहोत. त्याची पुढची आणि मागची साईड आपल्याला कट करून घ्यायची. बरोबर मधोमध कट करून आपल्याला उभे स्लाइस करायचे ह्या पद्धतीने. पातळ पातळ आपल्याला असे कट करून घ्यायचे. तर या पद्धतीने आपल्याला कट करायचं. पूर्ण कारले आपल्याला ह्याच पद्धतीने कट करायचे. तिथे ह्या पद्धतीने मी कट करून घेतले. उभ्या स्लाइसमध्ये असं कट करून घ्यायचे. ते आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचे दहा मिनटं, धुवून घ्यायचे स्वच्छ. त्यानंतर पाण्यात आपल्याला भिजत ठेवायचे. याच्यात थोडंसं मीठ ॲड करायचं आणि दहा मिनटं असंच ठेवायचं. आपण इथे कारले फ्राय करण्यासाठी एक बॅटर बनवू. त्यासाठी मी इथे बेसन पीठ घेतले. बेसन पिठामध्ये इथे मी तांदळाचं पीठ ॲड करते. दोन चम्मच इथे मी तांदळाचं पीठ ॲड करते. म्हणजे छान कुरकुरीत कारले होतील. त्यामुळे ते नाही केलं तरी चालेल, फक्त बेसन पिठामध्ये केलं तरी फ्राय तरी पण छान लागतं. थोडीशी हळद ॲड करायची याच्यामध्ये आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ ॲड करायचं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मी लसूणची पेस्ट टाकते. तिथे मी लसूण घेतला आहे, कुटून घ्यायचं आपल्याला थोडंसं जाडसर असं, आणि थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करायचं. आता आपण भाज्याला पीठ कालवतो त्याप्रमाणे पण थोडंसं घट्टसर मिक्स करायचं पीठ पीठ आपल्याला. त्याच्यामध्ये थोडीशी जिरे पण ॲड करायचे आहे, म्हणजे चव छान येते. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे ॲड केलेत मी. थोडं थोडं पाणी टाक थोडं थोडं पाणी ॲड करून घट्टसर बॅटर बनवायचं, जास्त पातळ नाही, फक्त कारल्याला लागेल असं इतपट हे बनवायचं आहे, जास्त पातळ नाही बनवायचं आपल्याला. छान असं मिक्स करायचं. या पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही. या पद्धतीने मीडियममध्ये आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं. तर आपण कारले आता फ्राय करून घेऊ. तेलामध्ये फ्राय करायचे आपल्याला.
तर याच्यामध्ये आपण आता जे कारले कट करून घेतले ते त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचे आपल्याला छान असे आणि तळून घ्यायचे आपल्याला. तर पूर्ण कारल्याला हे बॅटर लागलं पाहिजे. याच्यात तुम्ही हिरवी मिरची दळून ॲड केली तरी चालेल, तिखट थोडीशी, किंवा लाल मिरची ॲड केली तरी पण छान लागते. ते एकदम मी साधं बनवते, म्हणजे लहान मुलं पण आवडीने खातील, न खाणारे पण कारलं खातील, एवढं छान लागतं, अजिबात कडू नाही होणार. तर आता आपण तळून घेऊ. तर इथे मी तेल तापवायला ठेवलं आहे. तेल छान तापून द्यायचं आहे आपल्याला. तापल्याच्या नंतरच आपण हे कारल्याच्यामध्ये फ्राय करून घेऊ. तर छान असे तेल छान तापल्याच्या नंतर याच्यामध्ये जे कारले आपण डीप केले ते बेसन पिठात त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि कमी गॅसवरती तळून घ्यायचे. मी कमी किंवा मीडियम गॅसवरती छान असे कारले तळून घ्यायचे. सुरुवातीला तेल छान तापून द्यायचं, त्याच्यानंतर गॅस कमी करायचा आपल्याला. ते सर्व कारले छान मीडियम गॅसवरती तळून घेऊ. तर इथे कारले आपले छान फ्राय झालेत. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. मीडियम कमी गॅसवरतीच आपल्याला फ्राय करायचे, म्हणजे आतून पण छान कारले असे कुरकुरीत होतात. हो का, एकदम छान असे कारले फ्राय झाले. ह्याच पद्धतीने आपण आता सर्व फ्राय करून घेऊ. इथे छान असे आपले कारले फ्राय बनवून झाले, एकदम कुरकुरीत आणि एकदम खूप छान, आतून पण छान शिजले, हे पाहू शकता. ह्या पद्धतीने करा, न खाणारे पण कारलं खातील, एवढे छान लागतात. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.